नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. या यूट्यूब चॅनलवरती आपणास सर्व शासकीय योजना, सरकारी अनुदान याची माहिती मिळेल. यासाठी हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारची माहिती आपणास सर्वप्रथम प्राप्त होईल. मी आज आपणास मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा या योजनेनुसार वयवर्ष 60 या वयवर्षावरील 60 वर्षावरील वृद्धांना तीर्थदर्शन पूर्ण भारतभर तसेच महाराष्ट्रातील पूर्ण तीर्थक्षेत्रांचं दर्शन करून आणण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सुमारे 30,000 रुपयापर्यंतचा खर्च शासन करणार आहे. आपल्या राहण्याचा, खाण्याचा, भोजन, प्रवास, रेल्वेने प्रवास असेल, बसने प्रवास असेल, हा संपूर्ण खर्च शासन करणार आहे. तर या योजनेचा लाभ कसा घेता येईल, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, काय प्रोसेस असेल, ती संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगणार आहे. हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे आपणास या योजनेविषयीची पूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग पाहूया या योजनेविषयीची माहिती. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वय वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्याकरता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली. या योजनेचा GR 14 जुलै 2024 या दिवशी काढण्यात आला. या योजनेत लाभ घेण्यासाठी काय काय निकष असणार आहेत ते आता आपण पाहूया. तर पहा, या योजनेअंतर्गत या योजनेचे उद्दिष्ट असणार आहे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. <clears throat> या योजनेची व्याप्ती, तर या योजनेअंतर्गत तीर्थस्थळांची यादी दिलेली आहे. पूर्ण भारतभर अ मध्ये पूर्ण भारतभर तीर्थस्थळांची यादी आहे व ब मध्ये पूर्ण महाराष्ट्रातील तीर्थस्थळांची यादी आहे. एकूण सुमारे महाराष्ट्रातील 66 तीर्थस्थळ आहेत व भारतातीलही भरपूर तीर्थस्थळ आहेत. असे पूर्ण भारतभर व महाराष्ट्रभर आपणास या यात्रेअंतर्गत फिरता येणार आहे, तेही मोफत. आपला सर्व खर्च एका व्यक्तीचा रुपये 30,000 इतका राहील व या खर्चामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल व या सर्व खर्च आपला शासन करणार आहे. तर आता या योजनेसाठी लाभार्थीची पात्रता काय असणार आहे ती पाहूया. तर या योजनेसाठी लाभार्थीची पात्रता असण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील 60 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचे आहे. तसेच वय वर्ष 60 व त्यावरील ज्येष्ठ नागरिक याचा लाभ घेऊ शकतात. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता अपात्रता पाहूया. अपात्र कोण असतील तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे इन्कम टॅक्स भरतात. तसेच ज्या कुटुंबातील सदस्य कर्मचारी, सरकारी कर्मचारी आहेत व त्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असे कर्मचाऱ्यांचे सदस्य कुटुंब. तसेच ज्या कुटुंबातील सदस्य माजी खासदार, आमदार आहेत असे. तसेच ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या, राज्य सरकारच्या नोकरीमध्ये आहेत तसे. आणि ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, शेतकरी कुटुंबातील ट्रॅक्टर वगळून अशा कुटुंबातील सदस्य हे या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तसेच प्रवासासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपणास कोणताही संसर्गजन्य आजार नसावा, जसे की TB, हृदयाशी संबंधित श्वसनाचे आजार, कोरोनरी अपुरेपणा, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग असे आजार आपणास असता कामा नये. तसेच अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र घ्यावे लागणार आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून 15 दिवस अगोदरचे पाहिजे, फक्त ते जास्त जुने नाही पाहिजे, म्हणजे आपण प्रवासात निघायच्या अगोदरचे 15 दिवसाचे अगोदरचे असावे. तसेच जे अर्जदार मागील वर्षी लॉटरीत निवडले गेले होते परंतु त्यांनी प्रवासासाठी आमंत्रित करूनही प्रवास केला नाही असे अर्जदार अपात्र असतील. तसेच ज्या अर्जदारांनी खोटी माहिती देऊन किंवा माहिती लपवून प्रवासासाठी अर्ज केलेला आहे असे लाभार्थी अपात्र असतील. आता या योजनेचा लाभ मिळवण्याकरता कागदपत्र कोणते आवश्यक आहेत तर सर्वप्रथम या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे किंवा आता ऑफलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. लाभार्थीचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, तसेच लाभार्थीचे महाराष्ट्र रहिवासी अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्रातील राज्यातील जन्माचा दाखला किंवा त्याऐवजी आपले 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणताही एक असेल तरी चालेल. तसेच सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, आपले उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे किंवा 2.5 लाख असावे, आपले पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असावे, आपणास वैद्यकीय प्रमाणपत्र ते पण आपणास अटॅच करायचं आहे फॉर्म भरतेवेळी. तसेच आपला पासपोर्ट आकाराचा फोटो, तसेच आपल्या जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक व सदरच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र आपणास भरून द्यायचं आहे. याची प्रक्रिया पाहूया. तर हे पहा, या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपण या योजनेच्या पोर्टलवरती जायचं आहे, मोबाईल ॲपवरती जायचं किंवा सेतू केंद्रावर जायचं आहे व ऑनलाईन अर्ज करायचा आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल किंवा ऑफलाईनही करता येईल, ऑफलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांनी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध करून देण्यात येईल. अर्ज भरण्यास संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. तसेच अर्जदारांनी स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचा थेट फोटो काढता येईल किंवा KYC करता येईल. यासाठी अर्जदारांनी खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र व स्वतःचे आधार कार्ड. आता या योजनेसाठी, या योजनेच्या अंतर्गत जर 75 वर्षावरील अर्जदारांनी अर्ज केला असेल तर 75 वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदारालाही त्याच्याबरोबर फ्रीमध्ये प्रवास करता येणार आहे. जोडीदाराचे वय हे 60 पेक्षा कमी असले तरीही चालणार आहे, म्हणजे 20-21 वर्षापासून पुढे पाहिजे, फक्त 21 वर्षापासून पुढे पाहिजे. आणि प्रवासात सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध होईल जेव्हा अर्जदाराचे वय 75 वर्षापेक्षा जास्त असेल व त्याने एकट्याने रेल्वे प्रवासासाठी अर्ज केला असेल तर अर्जदाराचे वय 75 वर्षापेक्षा कमी असल्यास सहाय्यकांना परवानगी दिली जाणार नाही. सोबत प्रवास करणाऱ्या सहाय्यकाचे किमान वय 21 वर्षे व कमाल 50 वर्षे असावे. सहाय्यकाचे वय 50 पेक्षा कमी पाहिजे व 21 पेक्षा जास्त पाहिजे. व प्रवासी पती पत्नी आणि सहाय्यकांना प्रवासासंबंधित सर्व मार्गदर्शन तत्वाचे पालन करणे बंधनकारक असेल.
आता पाहूया, ही आहेत पूर्ण भारतभरची ठिकाणे. जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी, अमरनाथ गुहा, पंजाबमधील सुवर्ण मंदिर, अक्षरधाम मंदिर, दिल्लीमधील लक्ष्मीनारायण मंदिर, उत्तराखंडमधील बद्रीनाथ, गंगोत्री, केदारनाथ, यमुनोत्री, बैद्यनाथ असे बरीच ठिकाणं आहेत. ही पूर्ण या GRचा मी आपणास PDFची लिंकही देईल. ही पूर्ण ठिकाणी आपण पाहून घेऊ शकता. आपणास कोणकोणती ठिकाणी पाहण्यास मिळणार आहेत. हे पूर्ण पूर्ण भारतभरची ठिकाणे दिली आहेत. कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, झारखंड, गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्रामधीलही आहेत. मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिर, मुंबईमधील बरीच आहेत, पुण्यामधील आहेत, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, धाराशिव, संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, रायगड असे पूर्ण PDF आहे. <clears throat> आता तसेच पाहूया, या योजनेसाठी 8 ऑगस्ट रोजी या योजनेमध्ये थोड्या सुधारणा करण्यात आल्या, सोयीकरता सुधारणा करण्यात आल्या. तर त्या कोणत्या कोणत्या सुधारणा करण्यात आल्या 8 ऑगस्ट 2024 हा GR सुधारणेचा GR काढून? तर पाहूया, या योजनेअंतर्गत सुरुवातीला या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार होता. तर आता नवीन सुधारणा अशी करण्यात आली, योजनेच्या लाभासाठी 31 ऑक्टोबर 2024, 31 ऑक्टोबर 2024 पूर्वी ऑफलाईन व तदनंतर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत ऑफलाईन अर्ज करायचा आहे. तोपर्यंत या योजनेसाठीची वेबसाईट बनवण्यात येणार आहे. परंतु आपणास 31 ऑक्टोबर 2024 पूर्वीच ऑफलाईन अर्ज दाखल करायचा आहे व यासाठी सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापर्यंतचा असणे अनिवार्य किंवा अंत्योदय अन्न योजना अंतर्गत किंवा प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत आपले रेशन कार्ड हे केसरी असणे गरजेचे आहे. तसेच प्रवास एजन्सी करता टुरिस्ट कंपनीची निवड या योजनेमध्ये काय हे करण्यात आलेलं नाही व लाभार्थीची निवड हे महत्वाचं आहे. तर लाभार्थीची निवड आहे ती जिल्हानिहाय कोटा निश्चित करण्यात येणार आहे व त्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित करला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेनुसार त्या कोट्यातील 100% अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल व 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्याकरता कमाल मॅक्झिमम 1000 पात्र लाभार्थींचा कोटा निश्चित करण्यात येणार असून सदर कोट्याच्या कमाल मर्यादेत प्रति लाभार्थी 30,000 रुपयाची कमाल मर्यादा शासनाने दिलेली आहे. म्हणजे किमान एका जिल्ह्याकरता 1000 रुपये तरी, 1000 जागा तरी असणार आहेत. व निवडलेली व्यक्ती, निवडलेला प्रवासी प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर 31 ऑक्टोबर 2024 नंतर जिल्हाधिकारी कार्यालय व समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर योग्य वाटेल अशा माध्यमातून प्रसारित केली जाईल. म्हणजे ती यादी आपणास 31 ऑक्टोबर नंतर जिल्हाधिकाऱ्याच्या पोर्टलवर दिसेल समाज कल्याण विभागाच्या, किंवा तिथं आपल्याला त्या आयुक्तालयाच्या ऑफिसच्या त्या सूचना फलकावर लावण्यात येईल. जर पती पत्नीने या योजनेसाठी स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली असेल तर दुसऱ्या जोडीदारास निवडण्याचा अधिकार या जिल्हास्तरीय समितीत असेल. तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया, या योजनेचा अर्ज 31 ऑक्टोबर 2024, 31 ऑक्टोबर 2024 पूर्वी ऑफलाईन पद्धतीने व त्यानंतर योजनेचा अर्ज ऑनलाईन मोबाईल ॲपद्वारे भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी 31 ऑक्टोबर 2024 पूर्वी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे व त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे व 31 ऑक्टोबर 2024 पूर्वी ज्यांना ऑफलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयात उपलब्ध असणार आहे. आपल्या जिल्ह्याच्या समाज कल्याण सहाय्यक उपलब्ध आयुक्त कार्यालयात ही सुविधा उपलब्ध असणार आहे व तात्पुरतं यादीचं प्रकाशन याचं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ऑफिसच्या ठिकाणी फलकावर जाहीर केलं जाणार आहे. तसेच ऑनलाईन अर्ज प्राप्त झाल्यानंतर ऑनलाईन ही यादी जाहीर केली जाईल.
व 75 वर्ष वय असणाऱ्यांना त्यांचा जीवनसाथी किंवा सहाय्यक त्यांच्याबरोबर नेण्यास परवानगी असेल, परंतु त्या सहाय्यकासही 21 वर्ष ते कमाल 50 वर्ष पूर्ण असणे गरजेचं आहे व तो सहाय्यक ही शारीरिकदृष्ट्या निरोगी व प्रवासासाठी तंदुरुस्त असल्याचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. व याची वेबसाईट पोर्टल बनवण्याचं काम चालू आहे. लवकरच त्याची वेबसाईट बनवून हा आपणास योजनेचा अर्ज करण्याकरता देण्यात येईल. तोपर्यंत आपण ऑफलाईन अर्ज हा सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या कार्यालयात ऑफलाईन अर्ज घेऊन 31 ऑक्टोबरपर्यंत करावा. लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्यावा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये.